चला, आमच्या श्री हा धान एकशे पन्नास दिवसाचा झाला असून याची आज आम्ही हार्वेस्टिंग सुरू केली आहे चैनवाल्या हार्वेस्टरनी. आणि या धानाला दीडशे दिवस पूर्ण झाले असून आज आम्ही हार्वेस्टिंग सुरू केलेली आहे. बघू शकता तुम्ही, हार्वेस्टर सुरू आहे आणि या धानाला उतारी पण छान आहे आणि ठेंगण्या जातीचे जात जात आहे आणि भारी आहे. दीडशे दिवसाचा धान आहे आणि उतारीला पण छान आहे. वीस ते बावीस क्विंटल याची उतारी आहे या धानाची. वीस क्विंटल, अठरा ते वीस क्विंटल तर पक्का उतारी आहे या धानाची. बघू शकता तुम्ही, बघा, अठरा ते वीस क्विंटल या धानाची उतारी आहे आणि हा श्री एकशे एक धान आहे, बघा तुम्ही. आणि आज आपण इथे चैनवाल्या हार्वेस्टरनी उतारी आपला हार्वेस्टिंग चालू केली आहे, बघू शकता तुम्ही.